गुड मॉर्निंग. चला आजचा ब्लॉग सुरू करू. आज रविवार आहे आणि रविवारचा आम्हाला आज जायचं आहे देवदर्शनाला. तर राजश्री बघा कशी पटपट पटपट काम आवरून घेते. सगळे काम आवरल्यानंतर आम्हाला जायचं आहे, सर्वांनाच जायचं आहे. तर तुम्हाला कळेल आम्ही कुठं चाललो आहे. तर सकाळी रविवार आहे आणि राजश्री आज पटपट काम करून आवरून घेते, कारण आम्हाला देवदर्शनाला जायचं आहे. कुठं जायचं आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे कळेलच. बघा सकाळी सकाळी उठल्यावरती सुंदर असा सूर्य दिसतो, तुम्हाला दाखवतो मी आता याच्यात. हे बघा मस्त अशी पहाट झालेली आहे आणि सकाळचं वातावरण. राजश्रीचं आवरायचं काम चाललंय. बघा भूर जायचंय तर सिया पण लवकर उठली. सिया भूर जायचं, भूर जायचं, आले हसत तू. चला आम्हाला भूर जायचंय. दीदीचं चाललंय इकडं आवरायचं. भूर जायचंय का तुला?
टॉमी आमच्या मागे लागलाय. टॉमी
बाई नको बाई.
तो टॉमी लिहायचंय का? अरे टॉमी, अयो टॉमी सगळ्यांच्याच मागे लागू राहिला. ऐ. सियाचा गंध.
चला आता आम्ही निघतोय. सिया कुठे? सिया
सिया
बाबा कर, bye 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 bye.
बाबा कर बेटा, कर बाय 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 कर.
टॉमी बघ, टॉमी कुठे आहे सिया?
इकडं पाय, इकडं पाय.
टॉमी कुठे आहे? आपल्या सोबत यायचंय त्याला. हो <laughs> त्याला म्हण चाल, चाल म्हण, चाल चाल.
टोमूला यायचंय रे बाबा. चाल चाल
कुठे गेला?
चाल, कर त्याला चाल. हो, कुठे गेलं काय?
परत लाव चष्मा.
लाव ग बाबड्या, लाव. लय छान दिसतो शिव. लाव, ती लावते आहे ना, ती लावू राहिली पण लावते.
दाखव
बघू सिया.
इकडे इकडे पाय
दाखव ग.
इकडं बघ.
सिया.
ओ वा.
वाव किती छान दिसतो.
दर्शिया.
सिया काय करती ग? केस ओढती.
नको बबड्या, नको बबू.
सिया, सिया मुद्दाम नाटक करतीये सिया.
बघा, आम्ही आलोय सिन्नर व संगमनेरच्या मध्ये असलेले निमोण हे गाव आणि या गावात बुवाजी बाबा देवस्थान या ठिकाणी दर्शनासाठी आलोय. हे बघा, हे असं म- भव्य असं मंदिर, खूप सारे मंदिर आहे. आपण आता इथे नारळ फोडून घेऊया. बघा किती मस्त असा नारळ फुटलाय. हे सभा मंडप आहे खूप मोठे. इथं जत्रा पण भरत असते शिवरात्रीला. आणि कधी बाप्पा कर, बाप्पा कर.
ठेव कर बाप्पा.
हा कर बाप्पा कर, इथं कर.
कर.
कर असं टोको टेको टेको.
डोकं टेकल.
सिया बाप्पा. हा
हम्म कंप्लीट.
करा बाप्पा कर कर.
कर
हम्म.
खायचं माहिती.
बाप्पा विठाबाई. हा, कर बाप्पा, इथं कर, इथं बाप्पा कर, कर ग.
अरे इकडे वाटत काय बाप्पा करायचं.
चल लॉक लॉक. बघा किती सुंदर असा परिसर आहे, झाड आहे आणि पूर्ण मंदिर आहे. मंदिर असे बांधले की पूर्ण देवांचे एका गरक्यात दर्शन होत असतात.
बाप्पा नाही करायचं कळत का तुला? खायचं कळत का? इथं कर बाप्पा कर.
डोकं टेकीत नाही.
या असं डोकं टेकव. हा धर, टेकव टेकव. बाप्पा कर कर बाप्पा.
हम्म.
हा
डोकं टेकवायलाच नको म्हणती.
देव बाप्पा देव बाप्पा.
कर बाप्पा कर. बाप्पा लाव ना बाप्पाला.
हा कर. चल. अहो हो. सगळ्या मंदिरातून दर्शन घेऊन आल्यावरती हे श्री बुवाजी बाबांचं मेन मंदिर आहे. आता इथं पाया पडून घेऊ. बाप्पा करा.
चल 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 इकडे ये.
आजीला
चल.
जाय जाय जाय.
जायचं नाही दोन
नाही नाही.
गुरुवारी आणि रविवारी बाकड्यावरती बाबा बसलेले असतात, त्यांना तुम्ही तुमच्या अडचणी विचारू शकता. दर्शन करून झालंय. चला, रडू का बरं राहिलं तू? आपल्याला भूत जायचं गली घरी जायचं आपल्याला आता.
तिला वाटलं ती गेली निघून.
हम्म तिची मम्मी गेली असं वाटलं. चला आता चाललोय आम्ही घरी.
मम्मा मम्मा गाडीत गेली.
मम्मी येणार रे बाबू.
हम्म.
मला दर्शन झाले, आता आम्ही चाललोय घरी.
वहिनी, दादा, भाऊ.